मी आज तुम्हाला गोपाळ गणेश आगरकर यांच्या थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्या माहितीचं नाव आहे द्रष्टा समाज सुधारक. 19व्या शतकाच्या शेवटी आणि 20व्या शतकाच्या सुरुवातीला देशाने एक अभूतपूर्व द्वंद्व पाहिलं. एकीकडे स्वातंत्र्यलढा निर्णायक अवस्थेत येत होता आणि त्याचवेळी देशातील काही नेत्यांमध्ये हे द्वंद्व सुरू होतं. देशाला अधिक स्वातंत्र्याची गरज आहे की आधी सामाजिक सुधारक आवश्यक आहे, या दोन मतांमध्ये हे नेते दुभंगले गेले आणि देशानं द्वंद्व पाहिलं. अर्थातच सामाजिक सुधारणाविषयी आपले मत ठामपणे मांडत होते ते गोपाळ गणेश आगरकर. अत्यंत गरीब कुटुंबातून आलेले आणि तरीही जिद्दीनं उच्च शिक्षण घेतलेले आगरकर. कराड तालुक्यातील टेंभू हे गाव आगरकरांचा जन्म झाला नसता तर कदाचित आजही अज्ञातच राहिलं असतं. शिक्षणाच्या सुविधाचा अभाव असलेला तो 19व्या शतकाचा तो काळ. त्याही परिस्थितीत आधी मॅट्रिक आणि नंतर डेक्कन कॉलेजमधून ते BA झाले. त्याच वर्षी त्यांची ओळख ही अशा एका नेत्याशी झाली जो पुढे जाऊन अखंड हिंदुस्थानचा नेता ठरला, लोकमान्य टिळक. त्यांच्या सांगण्यावरून आगरकरांनी पुढे MA पूर्ण केलं. विषय होते इतिहास आणि तत्त्वज्ञान. एकीकडे लोकमान्यांनी कायद्याची पदवी पूर्ण केली आणि त्याचवेळी आगरकर MA झाले. MA झाल्यावर आगरकरांनी त्यांच्या आईला एक पत्र लिहिलं होतं. त्या पत्रात ते म्हणतात, MA झाल्यावर मी कुठेतरी सरकारी नोकरी करावी आणि घरातील गरिबी दूर करावं असं तुला वाटणं साहजिक आहे, पण मी सरकारी नोकरी करणार नाही. मला अधिक पैशांची हाव नाही. माझा सगळा वेळ हा समाजासाठी देण्याचा माझा मानस आहे. आगरकरांचं हे पत्र इतिहासात प्रसिद्ध आहे. एकीकडे देशात स्वातंत्र्यलढा निर्णायक वळणावर येत होता आणि त्याचवेळी देशातील युवक शिकला पाहिजे, त्यासाठी त्याला राष्ट्रीय शिक्षण दिलं पाहिजे, ही गरज ओळखण्यामध्ये एक प्रमुख नाव होतं गोपाळ गणेश आगरकर. त्यांना अर्थातच पाठिंबा होता तो लोकमान्यांचा आणि विष्णुशास्त्री चिपळूणकर यांचा. त्यातून 1880 साली न्यू इंग्लिश स्कूलची स्थापना झाली. राष्ट्रीय शिक्षण असलं तरी ते इंग्रजीतून झालं पाहिजे असं मत असल्यामुळे ह्या इंग्रजी शाळेची स्थापना टिळक, आगरकर आणि चिपळूणकरांनी केली. त्यानंतर डेक्कन एज्युकेशन सोसायटीची स्थापना करून त्यांनी फर्ग्युसन कॉलेजची स्थापना केली.
शिक्षण घेण्याची सोय तर केली, पण राष्ट्रीय शिक्षणाची गरज लोकांपर्यंत पोचणं गरजेचं होतं. इंग्रजांचा जुलूम देश सहन करत होताच, पण त्यातून सुटका व्हायची असेल तर केवळ स्वातंत्र्यलढा पुरेसा नाही, तर समाज सुशिक्षित झाला पाहिजे, हे त्यांचे विचार होते. पण शाळेत आणि त्यातून इंग्रजी माध्यमातून शिक्षण घ्यायला येणारे किती असणार याची कल्पना टिळक आणि आगरकर यांना होती. त्यामुळेच जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचणं तर हातात तसंच सशक्त माध्यम हवं ह्या विचारातून शाळा सुरू झाल्याच्या पुढच्याच वर्षी म्हणजेच 1881 साली वृत्तपत्र सुरू करण्याचा निर्णय टिळक आणि आगरकरांनी घेतला आणि केसरी आणि मराठा ह्या दोन वृत्तपत्रांचा जन्म झाला. केसरीचे संपादक सुरू केलं ते आगरकरांनी आणि मराठ्यांची धुरा सांभाळली ती लोकमान्यांनी. 1878 पर्यंत आगरकरांनी केसरीचं संपादन केलं आणि त्याच काळात दोघांमध्ये वैचारिक मतभेद समोर येत गेले. देशाला स्वातंत्र्य लवकरात लवकर मिळायला हवं असं मत लोकमान्यांचं होतं, तर स्वातंत्र्य लढा आता लांब नाही, पण हिंदुस्थान स्वातंत्र्य झाल्यावर जुन्या रूढी परंपरेनं चालवणं म्हणजे आजकाल आणि वैचारिक मागासलेपणाला आमंत्रण देणं आहे असं मत आगरकरांचं होतं. त्यामुळे स्वातंत्र्यपूर्वी कायदे करून अनिष्ट रूढी परंपरांना पायबंद घालणे गरजेचं आहे, जेणेकरून स्वतंत्र राष्ट्रात समाजविघातक परंपरा असणार नाहीत आणि एक सशक्त राष्ट्र उभं राहिलं, असं ते म्हणत असत. लोकमान्यांचा नेमका ह्याच गोष्टीला विरोध होता. देशातील अनिष्ट रूढी परंपरा नष्ट व्हायला हव्यात हे मत लोकांचंही होतं, पण त्यासाठी लागणारे कायदे आपण करू आणि ते करण्यासाठी अधिकार हातात हवेत आणि म्हणूनच आधी स्वातंत्र्य हवं असं मत लोकमान्यांचं होतं. या देशाला आवश्यक असलेले सामाजिक कायदे इंग्रजी करू शकणार नाही असं ठाम मत लोकमान्यांचं होतं. दोघांनाही स्वातंत्र्य आणि सामाजिक बदल अपेक्षित होता, पण फरक होता तो आगरकरांत. त्यांचा परिणाम असा झाला की केसरी आणि मराठा या दोघांच्या संपादकीयातून परस्पर विरोधी भूमिका प्रसिद्ध व्हायला लागल्या. त्यातून जनतेत गोंधळाचं वातावरण व्हायला सुरुवात झाली. टिळक आणि आगरकर यांच्यातले मतभेद विकोपाला गेले आणि आगरकरांनी केसरीच्या संपादकपदाचा राजीनामा दिला आणि टिळक डेक्कन एज्युकेशन सोसायटीतून बाहेर पडले. तोपर्यंत न्यू इंग्लिश स्कूलप्रमाणेच फर्ग्युसन कॉलेजही स्थापन झाली होती.
त्याच प्रचारपर्यंत आगरकरांनी स्वीकारलं आणि आपलं स्वतःचं सुधारक हे वृत्तपत्र सुरू केलं. सुधारकमधून त्यांनी आपली भूमिका ठामपणे आणि जिद्दीनं मांडायला सुरुवात केली. अनिष्ट रूढी आणि परंपरेविरुद्ध सडकून टीका त्यांनी केली. स्त्रियांचे सामाजिक स्थान, त्यांचे प्रश्न मांडायला सुरुवात केली. स्त्री शिक्षण, विधवा पुनर्विवाह ह्यांचा पुरस्कार केला. विधवा स्त्रियांची समाजाकडून होणारी विटंबना आणि हिंदू समाजाला लागलेला कलंक आहे, हे आगरकरांचं संपादकीयातील शब्द होते. सामाजिक कार्य करत असताना त्यांच्यावर सामाजिक बहिष्कार अनेक वेळा झाला. ज्या समाजासाठी ते लढा देत होते, त्या समाजाकडूनच अनेक वेळा मनस्ताप सहन करावं लागलं. अनेक वेळा समाजाचा पाठिंबा त्यांना मिळाला नाही. आर्थिक ओढाताण तर कायमच राहिली. या सगळ्यांचा परिणाम म्हणून त्यांना अनेक वेळा नैराश्य आलं. त्यांनी आत्मचरित्र लिहिलं. त्यांच्याच नावाचं या सगळ्यांचं प्रतिबिंबत्व दिसलं. या चरित्राचं नाव आहे फुटके नशीब. आगरकरांना एकूण आयुष्य मिळालं ते अवघं 38 वर्षाचं. पण ह्या काळात सामाजिक आणि शैक्षणिक क्रांतीची सुरुवात त्यांनी करून दिली. विधवा पुनर्विवाह आता नवीन राहिलेला नाही. केशवपण ही संकल्पना तर आता निव्वळ कल्पनाच राहिली आहे. स्त्रियांना शिक्षणाचा हक्क मिळून कित्येक दशकं झाली आहेत. फर्ग्युसन कॉलेजचे प्राचार्य म्हणून अखेरपर्यंत राहिले. आजचा फर्ग्युसनचा व्यायाम पाहता आगरकरांचे शैक्षणिक विचारही समाजात राहिलेच रुजले आहेत असं म्हणायला हरकत नाही. Thank you.